तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Maharashtra शासनाने 9 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर केलेल्या नैसर्गिक आपत्ती विशेष मदत पॅकेजमधून मूर्तिजापूर तालुक्याला वगळल्यामुळे येथील शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या निर्णयामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आता तहसील कार्यालयाच्या आतच ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. यावर्षी जुलै ते सप्टेंबर या कालावधीत सततच्या अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश्य पावसामुळे मूर्तिजापूर तालुक्यात शेती पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक भागात पिकांचे उत्पादन कमालीचे घटले असून नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी पूर्णपणे आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढला आहे. शेतकऱ्यांचा वाढता असंतोष पाहून मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार आणि तहसीलदार शिल्पा बोबडे यांनी त्वरित दखल घेतली आहे. शेतकऱ्यांसाठी मदत मिळवून देण्यासाठी उपविभागीय अधिकारी अपार यांनी मोठी मेहनत घेतली असून त्यांनी आणि तहसीलदार मॅडम यांनी स्वतः आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांसोबत जमिनीवर बसून त्यांचे प्रश्न शांतपणे ऐकून घेतले. यावेळी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न आणि समस्या वरील अधिकाऱ्यांपर्यंत त्वरित पोहोचवल्या जातील, तसेच या मागणीकडे लवकरच लक्ष दिले जाईल आणि मदत पॅकेजमध्ये तालुक्याचा समावेश करण्यासाठी प्रयत्न केले जातील असे आश्वासन दिले आहे. तरीही आंदोलनकर्त्यांनी आपला आक्रमक पवित्रा कायम ठेवत ठिय्या आंदोलन सुरूच ठेवले आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, मूर्तिजापूर.
मदतीपासून वंचित मूर्तिजापूर तालुका वगळला या संदर्भात शेतकरी संघटनेने रुद्र रूप धारण करून आंदोलन केलं, तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन, या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय?
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये मूर्तिजापूर तालुक्यात अतिवृष्टी झाली. यासाठी सर्व सर्वे झाला. जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा हे केलं. फडणवीस साहेबांच्या व्हिडिओमध्ये मूर्तिजापूर तालुक्यात अतिवृष्टी झाल्याचं स्टेटमेंट आहे त्यांचं. परंतु आता जे पॅकेज जाहीर केलं यात मूर्तिजापूर तालुका वगळण्यात आला. आता दिवाळी तोंडावर आली, शेतकऱ्यांना पीक नाही आहे. त्यामुळे आज आम्ही ठोस आश्वासन घेतल्याशिवाय मूर्तिजापूर तालुका जोपर्यंत यात नैसर्गिक आपत्तीत नवीन जीआरमध्ये येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहे तहसीलदार मॅडमच्या ऑफिसमधून.
क्रांतीचा शेतकरी एकजुटीचा.